अहमदनगरमध्ये साखर सम्राटांचा विजय होणार. अहमदनगरबाबत अनेक तर्क वितर्क लढविले जातात. कोण अंबिकानगर म्हणतं तर कोण अहिल्यानगर म्हणतं, परंतु नाव बदलणाऱ्या बोलघेवड्यांना सांगणे आहे, अहमदनगर नाव हेच योग्य आणि तेच वैशिष्ट्य होय. अहमदनगरमध्ये दोन लोकसभा मतदारसंघ व बारा विधानसभा मतदारसंघ येतात. लोकसभेला दोन्ही जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. विधानसभेला मुख्यमंत्री पदावरून पाडापाडी झाली नाही तर महाविकास आघाडी महायुतीला बारा झिरोने मात देईल. लोकसभेला यशाची हवा डोक्यात शिरल्याने जादा भरोसा ठेवल्याने घात होऊ शकतो. ठाकरे गटाचा एकही आमदार नाही. जागांचा समतोल ठेवण्यासाठी प्रत्येकी चार जागा घेतल्या तरी लढाई सोपी होऊन जाईल. शरद पवार गट. अहमदनगरमध्ये कार्यकर्त्यांचे मोठे जाळे आहे. तेथे जागा कमी व उमेदवार जास्त, यामुळे बंडखोरी जास्त होण्याची भीती. एक राहुरी, दोन अहमदनगर, तीन अकोले व चार कर्जत जामखेड या ठिकाणी त्यांचे उमेदवार जिंकले होते. राहुरी, कर्जत जामखेड त्यांच्याकडे आहे व नगर, अकोले अजितदादा गटाकडे गेले आहेत. त्यामुळे निवडणूक घासूनच होणार आहे. जिल्ह्यात बाळासाहेब थोरातांनी काँग्रेस बऱ्यापैकी शिल्लक ठेवली आहे. थोरात वजनदार नेते आहेत. अशा वेळी मुख्यमंत्रीपदाची संधी त्यांनाच जाऊ शकते. काँग्रेसला लोकसभेला बऱ्यापैकी यश मिळाले होते. त्यामुळे विधानसभेला सुद्धा काँग्रेस जोर लावणारच. निकराची लढाई होऊन मोठे यश मिळाले तर बाळासाहेब थोरातच मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असतील. संगमनेर, श्रीरामपूर, पाथर्डी, शेवगाव व कोपरगाव या चार विधानसभा मतदारसंघ त्यांच्याकडे येऊ शकतात. संपूर्ण साखरपट्टा काँग्रेस राष्ट्रवादीकडे जाण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाचा जनाधार नेहमीच कामगार वर्ग तसेच सामान्य जनता राहिलेली आहे. कोणी कितीही देव पाण्यात बुडविले किंवा पाताळयंत्री लिंबू मिरच्या बांधल्या तरी ठाकरे गटाला विधानसभेत शंभरच्या आसपास जागा मिळतील. लोकसभेला ठाकरेंनी अनेकांची इच्छा पूर्ण केली. ते सर्व कोणत्याही पक्षाचे असले तरी ठाकरेंसाठी काम करतील. जनतेच्या रणांगणात जनताच ठरविते. सुप्रीम कोर्ट सभापती किंवा आयोग ठरवत नाही. कोंबडं झाकलं म्हणून सूर्योदय थांबत नाही. शिर्डी, पारनेर, नेवासा, शेवगाव व श्रीगोंदा या जागा ठाकरे लढवतील. साखरपट्टा पूर्णपणे महाविकास आघाडीच्या सहकाराखाली येईल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.